नमस्कार सर्वांना, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांती म्हटल्यानंतर तीळ, गूळ आणि त्याचबरोबर गोडवा आणि त्यामध्ये असणारा पतंग म्हणजे उंच उडण्याची ध्येय, आकाशाला गाठण्याचे ध्येय. खरा हा सण म्हणजे शेतकरी या दिवसामध्ये आपल्या पिकांची छाटणी करत असतात किंवा पिकं पूर्णपणे एकदम संपन्न झालेले असतात आणि ते काढणीला आले आलेले असतात आणि त्यावेळेला त्या पिकातून जो उत्पन्न निघतं किंवा त्याचा एक आनंद म्हणून ही खरी मकर संक्रांती साजरी केली जाते. त्याचं दुसरं कारण असं आहे, हे दिवस जे आहेत हे थंडीचे दिवस असतात आणि या वेळेला सूर्य थोडी आपली प्रकाशता किंवा आपली दाहकता वाढवतो आणि एका रेषेत पृथ्वीवरती आपली किरण टाकत असतो. थोडंसं आता खगोलशास्त्रीय कारण पाहूया. जेव्हा सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवशी मकर संक्रांत साजरी केली जाते. या दिवसापासून उत्तरायणापर्यंत सुरुवात होते. सूर्याची किरणे पृथ्वीवर सरळ पडू लागतात, यामुळे थोडी थंडी कमी आणि उष्णता वाढते. धार्मिक कारण याचं काय आहे? हिंदू धर्मात उत्तरायण काळ हा अत्यंत शुभ मानला जातो. या काळात केलेले दान, जप, तप, पूजा याचे पुण्य अनेक पटीने आम्हाला प्राप्त होतं. म्हणून या वेळेला आम्ही दान, जप आणि तप या वेळेला जास्त करतो. संस्कृतीचं कारण काय आहे? पुन्हा एकदा सांगतो, मकर संक्रांत हा कापणीचा सण आहे. मी जसं मगाशी सांगितलं तसं मकर संक्रांत हा कापणीचा सण आहे. नवीन पिके येतात, शेतकरी आनंद साजरा करतात. तिळगुळ, ऊस, भाजी याचे विशेष महत्व आहे. आरोग्यासाठी याचं कारण काय आहे? तर हिवाळ्यात शरीरात वात वाढतो, हिवाळ्यात शरीरात वात वाढतो, तीळ व गूळ शरीराला उष्णता देतात, म्हणून मकर संक्रांती साजरी करतात. कारण की तिळगुळ खाण्याची परंपरा आहे, परंतु तिळगुळ खाल्ल्यामुळे काय होतं तर मकर संक्रांती हा नैसर्गिक सूर्य, धर्म, आरोग्य आणि संस्कृती याचा सुंदर संगम आहे. यामध्ये मुख्यतः तिळामध्ये असणारी उष्णता, गुळामध्ये असणारा गोडवा, गुळामध्ये असणारी उष्णता यामुळे शरीराला चांगली विटॅमिन शक्ती मिळते. म्हणून ही यामागचं खरं शास्त्रीय कारण आहे मकर संक्रांती साजरी करण्याचे. आणि पुन्हा एकदा आपल्याला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर आपलाही सण, आपलेही वर्ष, आपलेही जीवन असेच गुळासारखे गोड जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी.